या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. Ujani update 25 जुलै 2024. घाटमाथा, भीमाखोरे, निराखोरे या भागामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. दरम्यान या पावसामुळं खडकवासला धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा जो विसर्ग आहे तो 35,574 क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. त्यामुळं उजनी धरणामध्ये येणारी आवक पाण्याची फार मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. याचबरोबर वडिवळे धरणातून 8,270 क्युसेकनं पाणी सोडण्यास सुरुवात झालेली आहे व कासारसाई प्रकल्पामधून 3,500 क्युसेकचा विसर्ग जो होता तो 4,500 क्युसेक इतका करण्यात येत आहे. त्यामुळं उजनी धरण अत्यंत वेगानं वधारणार आहे. सध्या दौंडजवळून उजनी जलाशयामध्ये 43,150 क्युसेकनं पाणी मिसळत आहे आणि धरण एका दिवसात 4% वधारले. सकाळी उजनी वजा 14.72% अशा स्थितीमध्ये होते. धरणातला एकूण पाणीसाठा हा 55.77 TMC इतका आहे. धरण मृतसाठ्यामध्ये आणि अद्याप 8 TMC पाण्याची गरज आहे, ते उपयुक्त पाणी पातळीत भरण्याकरता म्हणून. जलाशयावर आज 8 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. उजनीवर आतापर्यंत 262 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. दरम्यान खडकवासला धरण म्हणजे मुळामुठा परिसरामध्ये जवळपास म्हणजे खडकवासला धरणाच्या परिसरात 100 मिलीमीटर पाऊस झाला तर घाटमाथ्यावर 200 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. त्याच्यामुळं खडकवासला प्रकल्पातून आज सकाळी 6 वाजल्यापासून 35,574 क्युसेक पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्यामुळं पुण्यामध्ये सुद्धा भिडे पूल हा पाण्याखाली गेलेला आहे. दरम्यान अन्य धरणातून सुद्धा पाणी सोडलं जातं, म्हणजे वडिवळे धरणातून जो प्रकल्प 5,000 क्युसेक जे पाणी सोडलं होतं ते आता वाढून 8,270 क्युसेक इतकं करण्यात आलेलं आहे. दरम्यान आज अनेक ठिकाणी अत्यंत मुसळधार पाऊस झालेला आहे. भीमाशंकर परिसरामध्ये 397 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. खंडाळा परिसरामध्ये 304 मिलीमीटर पाऊस झाला आहे. पवना परिसरामध्ये 191 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. दरम्यान उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सुद्धा पावसाला सुरुवात झालेली आहे. येरवडा परिसर, पुणे येरवडा परिसरात 94 मिलीमीटर, घोडवर 25 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. याचबरोबर करमाळा, माढा, पळसदेव, श्रीगोंदा ह्याही भागामध्ये आज चांगला पाऊस झालेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.